नमस्कार मित्रांनो, नवी जनमेन मी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मनी संचिताच्या विरोधातला पुरावा घेऊन येतो तिच्या कानातलं. तर संचिता म्हणते, मनी असं समजू नकोस, ते कानातलं माझं आहे म्हणून तो हार मी तुझ्या कपाटात नेऊन ठेवलाय. तर मनी म्हणतो, आता तरी खोटं बोलणं बंद कर संचिता, सुजितची बायको आहेस म्हणून गप्प आहे, तू माझी वहिनी आहेस आणि एखाद्या मुलीला हात लावण्याचे संस्कार नाही आहेत माझ्यात, म्हणून हात लावू शकत नाही, गप्प म्हणूनच गप्प आहे, नाहीतर हे केस बाजूला घेतले असते आणि सगळ्यांना दाखवलं असतं कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. तर संचिता म्हणते, ए मनी. तर मनी म्हणतो, एक मिनिट, बऱ्या बोलानं ते केस बाजूला कर आणि दाखव सगळ्यांना. संचिताला एकदम घामच फुटतो. तर पुढील भागात मनीचं ऐकत नाही म्हणून सरपोतदार संचिताला म्हणतात, तुझे कानातले दाखव. तर संचिता डॅड म्हणते, मी नाही दाखवत. तर सरपोतदार म्हणतात, मी काय म्हणतोय हे ऐकू येत नाही का, मला रिंग दाखव ती. तर संचिता एक कानातलं दाखवते आणि दुसरं कानात काहीच नसतं. दाखवणार तितक्यात स्वानंदीला अचानक चक्कर येते आणि ती बेशुद्ध पडते. तर मनी घाबरून तिला उचलून घेऊन त्यांच्या रूममध्ये घेऊन जातो. स्वानंदीला म्हणतो, काय होते स्वानंदी तुम्हाला, डोळे उघडा, मी आलोच म्हणून मनी डॉक्टरांना फोन करायला जातो. तर पुढील भागात कळेल का संचिताचाच प्लॅन होता म्हणून. तर सरपोतदार संचिताला शिक्षा करतील का? धन्यवाद.